बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सैनिक कधी नाराज नसतो.
आपण नाराज
सैनिक हा कायम युद्धावर तयार असतो.
आता
नाराजी बिराजी काय विषय नाही.
आपण विद्यमान खासदार होतात, आपलं तिकीट कापलं म्हणून आपण नाराज झाला होता असं.
हो, बिलकुल नाराज नाही.
हां, ओमराजेसाठी काम करणार आपण.
पक्षाचा आदेश आहे, काम करणार. या
पण बंडखोरी झाली आहे उमरग्यातून.
बंडखोरी
हां, वरनाळे यांचा फॉर्म बंडखोरी झाली.
आता घेऊन आणून घातलं ना मध्ये.
सर, सभा घेणार का? पक्षानं काय आदेश दिला होता?
बिलकुल सभा घेणार, काय घेणार?
त्या दिवशी काय चर्चा झाली उद्धव साहेबांसोबत? काय
काय पक्षाचा आदेश आहे, काम करा. उमेदवार बदललाय, काम करू.
राजकीय पुनर्वसन?
राजकीय पूर्ण काय करायचं बघू तर आता.
मुख्यमंत्र्यांकडे कशाला गेले होते आपण?
सीएम मुख्यमंत्र्याला भेटला होता आपण या संदर्भात.
तर दुसरा विषय होता, चर्चेला गेलो. दुसरा विषय होता, चर्चेला गेलो आम्ही.
आश्वासन मिळाले राजकीय आपलं समाधानकारक, आपल्याला समाधानकारक आश्वासन मिळालंय.
काय हे आमचा पक्ष काम करणाऱ्याला समाधानकारकच विषय देतो आणि मिटवतो. आमच्या पक्षात काय असं नाही. आम्ही कोण नव्हतो सुरुवातीला, एकदा नाही दोनदा आमदार केलं, पक्षानं खासदार केलं.
उमेदवार बदललाय,
अजून काय करायचं?
उमेदवार बदललाय, काय चित्र राहील?
चांगलं राहील ना, हे कायम राहील आमचं.
त्या दिवशीच्या बैठकीत संतप्त बोलणारे सगळे काम करतील का पण यावेळेस?
जे उमरग्यात काही कार्यकर्त्यांनी बैठक घेतली आहे,
उमरग्याची बैठक झाली.
काही का आता संतप्त शिवसैनिक असणार आहे, दुसरे असू शकत नाही. आता शिवसैनिकात सुद्धा दोन प्रकार आहेत.
एक रवी सरांचा आणि एक ओमराजेचं.
नाही नाही, रवी सर तर नाही, शिवसैनिकच आहेत, परंतु ओल्ड वयातले जरा थंड रक्ताचे झालेत.
तुम्ही कुठले प्रकार आहेत?
आता नवीन रक्ताचे आलेले जरा जास्त बोलतील, त्यांना हळूहळू हळू थंड करून आणावं लागेल वाटतं.
काय सर?
दुसरं काय असणार आहे? आम्ही बी असंच होतो, नवीन होतो तेव्हा कोणाचंच ऐकत नव्हतो. यायला म्हणा कोण तू, चाल भल्या भल्या नाही त्याला शिवाय चल बाय. असं नवीन कार्यकर्त्याचं असतं, नवीन रक्ताचं.
नेमकं तिकीट कटण्याचं कारण काय आहे?
तिकीट कटण्याचं कारण काय असते? पक्षानं ठरवलं
आपली कामगिरी समाधानकारक नाही असं पक्षाला वाटत होतं
काटायचं काय असं वाटलं असेल कदाचित.
Not reachable, बरेच विषय.
Not reachable. Okay.
Okay.